आपल्या अभिनयाच्या जोरावर मराठी सिनेविश्वात आपली ओळख निर्माण करून अनेक कलाकार आज बॉलिवूडमध्ये झळकतायत. पण असे अनेक कलाकार आहेत जे मराठमोळे असून त्यांच्या करिअरची सुरुवात त्यांनी बॉलिवूडमध्ये केली होती. यापैकीच एक आहे अभिनेत्री tejasswi prakash. Tejasswi प्रकाशचं पूर्ण नाव tejasswi prakash Waingankar असं आहे. तिने हिंदी टेलिव्हिजनवर आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. बिग बॉसमध्ये तिची आणि करण कुंद्राची जोडी जमली. तर आता तेजस्वी आणि करणच्या लग्नाची चर्चा रंगली आहे. तेजस्वी सध्या सेलिब्रिटी मास्टरशेफ या कार्यक्रमात झळकते. एका एपिसोडमध्ये तिच्या आईने हजेरी लावली. तेव्हा फराह खानने तिच्या आईला मुलीचं लग्न कधी करणार असा प्रश्न विचारला. तेव्हा याच वर्षी लग्न होणार असा खुलासा तिच्या आईने केलाय. तर पुढे फराहने गमतीत विचारलंय, मुलाचं नाव नक्की करणच आहे ना? हे विचारल्यावर सगळ्यांना हसू अनावर झालं. त्यावर तिच्या आईने करणच आहे याची कबुली दिली. तेजस्वीच्या आईने या एपिसोडमध्ये त्यांच्या स्ट्रगलच्या काळाबद्दलही सांगितलं. स्वतःच्या सोन्याच्या बांगड्या विकून तिने मुलांचं शिक्षण पूर्ण केलं. हे ऐकून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. तर आता चाहत्यांना दोघांच्या लग्नाची उत्सुकता लागली आहे. karan kundra तेजस्वी आधी अभिनेत्री अनुषा दांडेकरला डेट करत होता. तर तेजस्वी आणि करणची जोडी हिंदी बिग बॉसच्या घरात जमली. तेजस्वीबद्दल बोलायचं झालं तर तिने मन कस्तुरी रे, स्कूल कॉलेज आणि लाईफ या मराठी सिनेमांमध्ये काम केलंय. मन कस्तुरी रे या सिनेमात तिने अभिनेता अभिनय बेर्डेसोबत स्क्रीन शेअर केली होती. तर आता तेजस्वी करणच्या लग्नावरून इंडस्ट्रीमध्ये जोरदार चर्चा आहे. तुम्हाला त्यांच्या लग्नाची उत्सुकता आहे का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.